गोव्याला जायचं म्हटलं की अनेक जण मनातून खूप खुश होतात आणि तोच प्रवास जर मुंबई गोवा महामार्गाने करायचं असं सांगितलं की थोडासा नाराजीचा सूर लागतो. कारण काय तर गेल्या अनेक वर्षांपासून या महामार्गाचे काम रखडलंय. या महामार्गाचा प्रवास म्हणजे जणू काय तारेवरची कसरतच आहे असं वाटतं. सध्याच्या घडीला या प्रवासासाठी रस्ते, रेल्वे आणि हवाई मार्ग उपलब्ध आहेत, पण प्रवाशांसाठी आणखी एका मार्गाची लवकरच सुरुवात होणार आहे, तो म्हणजे जलमार्ग. सध्या तरी गोव्याला जायला बरीच लोक स्वस्तात मस्त पर्याय म्हणून रेल्वे प्रवासाला प्राधान्य देतात, पण या प्रवासाला आठ ते नऊ तासांचा वेळ लागतो. हाच प्रवास जर मुंबई गोवा महामार्गाने केला तर दहा ते बारा तास लागतात. तर हाच प्रवास जर विमानाने केला तर प्रवास दीड तासात होतो खरा, पण याचा खर्च सामान्य नागरिकांना परवडणारा नाहीये. पण आता लवकरच मुंबई गोवा मार्गावर एकशे ऐंशी वर्ष जुन्या पद्धतीची वाहतूक व्यवस्था सुरू होणार आहे. थेट समुद्रामार्गे लवकरच मुंबई ते गोवा अशी रोरो बोट सेवा सुरू होणार आहे. या रोरोमधून एकाच वेळी सहाशे वीस प्रवासी प्रवास करू शकतात आणि सोबतच साठ वाहने सुद्धा जाऊ शकतात. म्हणजेच आपले वाहन आपण या बोटीतून सोबत घेऊन जाऊ शकतो. बॉम्बे स्टीम नेव्हिगेशन या कंपनीने एकशे ऐंशी वर्षांपूर्वी अशा पद्धतीच्या प्रवासाची सुरुवात केली होती. मुंबईतून निघालेले जहाज रत्नागिरी, जैतापूर, मालवण, वेंगुर्ला अशी बंदरं घेत घेत गोव्याला पोहोचत होते. पुन्हा एकदा एकशे ऐंशी वर्षांनी लवकरच आपल्याला हा अनुभव घेता येणार आहे. मुंबईतील माझगाव डॉक ते पणजी जेट्टी डॉक अशी ही रोरो फेरी असणार आहे. या रोरो सेवेमुळे महाराष्ट्र आणि गोवा दोन्ही राज्यांच्या पर्यटनासाठी फायदा होणार आहे. गोवा सरकारच्या परवानगीनंतर एप्रिलच्या अखेरीस किंवा मे महिन्याच्या सुरुवातीला आपल्याला हा प्रवास अनुभवता येणार आहे. काय मग जायचं ना गोव्याला? माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीसाठी ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.